Shri Swami Samarth सगळ्यांना आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रविवार आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्या मुलांना जर काही गोष्टींचा त्रास होत असेल, खूप कष्ट करून देखील मुलं अभ्यासामध्ये पुढे जात नसतील किंवा बरीच मेहनत करून त्यांना नोकरी लागत ना नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, एक झालं की एक संकट त्यांच्यावरती येत असेल किंवा खूप गोष्टींचा त्यांना त्रास होत असेल, शत्रूंचा त्रास होत असेल, तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय वयवर्ष पाच पुढील मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मुलांना नजरदोष होतात आणि जरी मुलं आपली अभ्यास करत असतील तरी देखील ती अभ्यासामध्ये मागे राहतात, कारण बरेचसे चांगला वाईट विचार करणारे जे लोक असतात ते आपल्या मुलांविषयी कुठे ना कुठेतरी वाईट विचार करत असतात आणि ते आपल्याला तोंडावर म्हणून पण दाखवतात की तू तुमची मुलगी मुलगा अभ्यासात किती हुशार आहे, तर हे तुम्ही कसं करता. तर बघा, यामुळे काय होतं, नजर दोष बऱ्याच प्रमाणामध्ये मुलांना मुलींना लागतो किंवा दिसण्यावरून पण अनेक मुलांना मुलींना बोललं जातं. त्यामुळे देखील आजारपण सतत मुलांच्या मागं राहत असतं. जी मुलं चांगली वागत आहेत ते अचानक हट्टीपणा करू लागतात, ऐकेनासे होतात. आई वडिलांचं सगळं ऐकणारी मुलं देखील बऱ्याच वेळेला त्यांचं न ऐकता न जुमानता आपले निर्णय स्वतः घेतात आणि त्यामुळे आई वडिलांना त्याचा खूप त्रास होतो. कारण बघा, बरेच निर्णय हे मुलं चुकीचा घेऊ शकतात त्यांच्या आयुष्याचा आणि बघा यामुळेच काय होतं तर त्यांची आयुष्याची दिशा ही चुकते. मग आपल्याला वाटतं की ऐकणारी मुलं न ऐकणारी कशी झाली झालेली आहेत, काय घरामध्ये दोष आहे का किंवा काही नजर दोष झालेला आहे का. तर बघा, हे काही त्रास होऊ नयेत किंवा बाहेरगावी असलेली मुलं देखील खूप चांगली असतात अभ्यासामध्ये, वागणुकीमध्ये. अचानक त्यांना मुलांमुळे कुठली तरी संगत लागते, व्यसनाधीन होतात आणि ते व्यसन सुटणं नामुश्किल होतं. चांगली मुलं अगदी वाया जातात. त्यामुळे बघा, आपल्या मुलांवर कुठल्याच प्रकारचे संकट येऊ नयेत, आपल्या मुलांनी अभ्यासात चांगली प्रगती करावी, कुठल्या व्यसनाधीन जाऊ नये किंवा मुलांना कुठला नजरदोष झालेला असेल तर ते सर्व दूर व्हावेत. यासाठी अवश्य प्रत्येक आईने पौर्णिमे दिवशी ही वस्तू मुलांच्या डोक्यावरून ओवाळून टाकली पाहिजे. तर ही वस्तू कुठली आहे, ती कशी ओवाळून टाकायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्ही हा उपाय करताना तो शक्यतो संध्याकाळच्या वेळेत करा, म्हणजे संध्याकाळी साडेपाच ते साडेसातमध्ये तुम्हाला वेळ असेल तर अवश्य त्या वेळेमध्ये करा. जर वेळ नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो दिवसभरात कधीही केला तरी चालेल, कारण प्रत्येकालाच या वेळेमध्ये म्हणजे साडेपाच ते साडेसा साडेसातची जी वेळ आहे या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नसेल तर ते दिवसभरात कधीही हा उपाय करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी उपाय करत असताना किंवा जेव्हा कधी तुम्ही उपाय कराल तेव्हा देवघरामध्ये पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कुठलाही उपाय किंवा काहीही तुम्हाला सेवा करायची असेल तर पहिल्यांदा अग्नीच्या साक्षीने ही सेवा करायची आहे. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे किंवा बसायला आसन द्यायचं आहे मुलाला किंवा मुलीला आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही जमिनीवरती मुलांना बसवून हा उपाय करू नका, कारण जेव्हा तुम्ही हा उपाय करण्यासाठी मुलांना काहीही आसन न देता जमिनीवर बसवता तेव्हा तो उपाय जो आहे तर तो धरणीला जात असतो, पृथ्वीला जात असतो, त्याचा प्रभाव हा आपल्या मुलांवर होत नाही. त्यामुळे बघा, आपल्याला पाट किंवा कापडाचं जे वस्त्र असतं, आसन असतं ते त्यांना बसायला द्यायचं आहे आणि नंतर उपाय करायचा आहे. मुलांचं तोंड फक्त दक्षिणेकडे येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मुलीला समजा मासिक धर्म असेल तर त्यामध्ये हा उपाय करू नका. आईला मासिक धर्म असेल तर मुलांच्या वडिलांनी केला हा उपाय तरी चालेल. तर बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती किराणा मालाच्या दुकानामध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाईल, ती तुम्ही आणून ठेवा. पिवळी मोहरी घरात असण्याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करत नाही. तर अशी पिवळी मोहरी घ्या. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी जी असते ती घेतली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला दोन सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या नाहीत तर त्या लालच असाव्यात, त्याची देठं काढलेली नसावी. तर अशा दोन सुक्या लाल मिरच्या आणि पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या उजव्या हातामध्ये हे साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या मुलाच्या मुलीच्या डोक्यापासून पायापर्यंत हे तीन वेळा उतरवायचं आहे. आणि उतरवत असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे काही नजर दोष माझ्या मुलाला किंवा मुलीला लागलेले आहेत, ज्या काही वाईट बाधा झालेल्या आहेत किंवा ज्यांची कोणाची वाईट नजर माझ्या मुलाला किंवा मुलीला झालेली आहे, तर त्या वाईट नजरा ज्या आहेत त्या सर्व जळून खाक होऊ देत, अशी तुम्हाला तिथे इच्छा दाखवायची आहे. आणि त्यानंतर हे जे हातातलं साहित्य आहे ते तुमच्या घरी जर चूल असेल तर त्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. चूल नसेल तर एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही शेणाची गौरी घ्या, ती प्रज्वलित करा, त्यामध्ये हे साहित्य टाका. शेणाची गौरी नसेल तर कापूर घ्या आणि त्यामध्ये तुम्ही हे टाका. आणि बघा, जळतंय तेवढं साहित्य जळू द्या. त्यानंतर हे जे साहित्य आहे जेवढं जळालं आहे नाही जळालेलं आहे तेवढं उच उचलायचं आणि आपल्या घराच्या दक्षिणेला फेकून द्यायचं. घरामध्ये जळल्यानंतर हे साहित्य अजिबात ठेवायचं नाही. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण मुलांची दृष्ट काढतो तेव्हा प्रत्येक अडचणी संकटांपासून आपल्या मुलांची मुक्तता होते, ते त्यातून बाहेर येतात, त्यांची प्रगती जी थांबलेली असते तर ती होऊ लागते आणि ज्या काही वाईट दृष्टी असतात, जे नजरदोष असतात ते जळून खाक होतात. त्यामुळे बघा, हा उपाय तुम्हाला दर पौर्णिमेला तुमच्या मुलासाठी मुलीसाठी अवश्य करायचा आहे. तर तुम्ही नक्कीच या गुरुपौर्णिमे दिवशी हा उपाय करा आपल्या मुलांसाठी, मुलांच्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय उद्या पौर्णिमे दिवशी करू शकतील.